मी आता सध्या मध्य नागपूरमध्ये आहे आणि मध्य नागपूरची निवडणूक खूप महत्त्वाची निवडणूक नागपूरमध्ये समजली जाते. मध्य नागपूरमध्ये व्होटिंग सुरू आहे आणि व्होटिंगमध्ये आपण बघू शकता अ, किती एक लाईन लागलेली आहे. अ, सगळे जे हे लोक आहे अ, मतदान करण्यासाठी जात आहे. मोठा उत्साह सुद्धा आहे आणि अत्यंत शांतीपूर्वक जे आहे मतदान होत आहे. आपण मतदान केंद्रावरच आहोत. काय सांगाल तुम्ही मतदान करण्यासाठी जा- चालले?
अ, म- विध- मतदा मध्य नागपूर विधानसभा मतदारसंघाचं इथे मतदान होत आहे. तर अ, सर्व मतदारांना मी विनंती करील, आव्हान करील की सगळ्यांनी शंभर टक्के मतदान मतदान करावं की आपल्या मतदारसंघाची उन्नती होईल ज्यामुळे, आणि अशा ठिकाणी मतदान करावं सुसुज्ञपणे का जे योग्य उमेदवार राहील त्यांनाच मतदान करावं.
मुद्दा काय राहील मुद्दा काय राहील तुमचा मतदान करण्याचा?
मतदान करायचं मुद्दा इथचं डेव्हलपमेंट, मध्य नागपूरचं मेन डेव्हलपमेंट जे राहिलेलं आहे ते चांगल्या तऱ्हेने डेव्हलपमेंट व्हावं.
ताई, तुमचा काय मुद्दा राहील?
ते शंभर टक्के मतदान झालं पाहिजे. कुठलेही जातीपात हे न करता चांगल्या सुसज्ज व्यक्तींना निवडून आणलं पाहिजे जनतेने. बस एवढंच. मध्य नागपूर
तुमचं काय राहील?
मतदान करण्याचा आमचा अधिकार आहे. आम्ही मतदान हर वेळेस करतो आणि सरकार चांगले चालवून राहिले, त्याच्याबद्दल धन्यवाद.
नक्कीच नक्कीच नक्की. ही सगळी जी लाईन आहे ना, हे मतदानासाठी लाईन लागलेली आहे. पण आम्ही काही मतदार जे आहे मतदान करून येतील. अ, तुम्ही मतदान करून आले? हो. दाखवा बोट. हा, असे या, असे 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 या, इकडे या थोडं, या इकडे, असे या इकडं. मतदान करून कोण कोण आलाय? आई या, आई आई आईला पण येऊ द्या, आईला पण. अ, काय बोट दाखवा, असं दाखवा कॅमेऱ्याकडे. मध्य नागपूरमध्ये आहो आम्ही आणि मध्य नागपूरमधून मतदान करून आलेले दादा पण आहे. अ, काय होता तुमचा मुद्दा मतदान करण्याचा? कोण्या मुद्द्यावर तुम्ही मतदान केलं?
लाडली बहीण, लाडली बहिणी मुद्द्यावर मतदान केलं.
लाडली बहिणीची.
हो.
आई तुम्ही?
माझंही तेच मत आहे.
तुम्हाला मिळाले का?
नाही, माझं नव्हतं मिळालं.
अच्छा अच्छा. घरी मिळाले असेल मुलीला, सुनीला वगैरे मिळाले असेल.
हो, सुनेला हो.
हा. म्हणजे तुमचाही मुद्दा लाडल्या बहिणीचा होता.
लाडल्या बहिणी.
अच्छा अच्छा, नक्कीच अं, लाडल्या बहिणीच्या मुद्द्यावर अं, मतदान केलेलं आहे. ताई ताई तुमचं मतदान झालं? दाखवा दाखवा ना असं कॅमेरा. ए ते नका दाखवू ना. हा, तुम्ही मतदान करायला अं, आतमध्ये गेल्या, तुमच्या मनात कुठला मुद्दा होता की त्या मुद्द्यावर तुम्ही मतदान केलं?
की आपलं म्हणजे हे व्यवस्थित झालं पाहिजे बा समाज.
समाज
समाज म्हणजे आपली सत्ता बसली पाहिजे.
कोणाची सत्ता?
बीजेपीची.
अच्छा, हे तर बीजेपीची सत्ता आहेच ना.
आताच आहे तर अजून बसली पाहिजे. हो.
अच्छा अच्छा अच्छा, बीजेपीची सत्ता बसली पाहिजे या मुद्द्यावर मतदान केलेलं आहे. आई किती वर्षाची आहे?
पोराला विचारा.
शहाऐंशी सत्याऐंशी.
बघा, सत्याऐंशी वर्षाची आजी आहे, पण मतदानाचा अधिकार बजावण्याकरिता ती स्वतः मतदान केंद्रावर आली. असंच तुम्ही पण जा, युवक असेल, युवती असेल ना, तुम्ही या आजीचा आदर्श घ्यायला पाहिजे आणि दरवर्षी मतदान करायला पाहिजे.
काय म्हणते?
वाचीन तर येईन बापू, नाही तर काय येईन?
काय नाही होत, जोपर्यंत वाव जिवंत तोपर्यंत मतदानाचा अधिकार बजावा.
वाचलं तर येणार.
एक गुढीपाडा दोन वर्ष ते उकळून जायची.
असं नका म्हणू ना, असं काही नाही होत.
आता काही नाही होत तुला.
काय मतदान करताना कुठला मुद्दा होता तुझा?
आता तुला काय काही मागणी नाही पण
मागणी काय होती मुद- मतदान करण्याच्या वेळेस?
काही मागणी नाही.
कोण येईल निवडून मतदान इथं मध्यमधून?
आता कोणाचे नसीब जोरदार आहे कोण सांगेन बेटा.
नशीब. दादा, तुम्ही पण केलं का?
हा.
तुम्ही पण मतदान केलं. तुम्ही कुठल्या तुम्ही कुठल्या मुद्द्यावर केलं?
मत मी मुद्दे आणि कसा मुद्दा तर गरमागरम आहेच. असं का नाही, मध्य नागपूरमध्ये काही सांगता नाही येत कोणी.
मध्य नागपूरचं लक्ष लागलंय सगळ्यांवर, म्हणजे कल क्लिअर नाही अजून.
क्लिअर नाही.
आपले टक्कर कोणा कोणाला?
टक्कर पण बीजेपी तर तसं येणारच आहे, पण लीड कम होईल थोडा.
हम्म. ठीक ठीक. हा हा थोडा मतदाताओं का भी रुख कर रहे हैं हम. अ, नक्कीच अ, आम्ही अ, दोनशे मीटरच्या आतमध्ये जाऊन आम्ही सुद्धा, सॉरी, करतो, आम्ही करतो, आम्हाला सम- करतो. तर नक्कीच अ, आम्ही मध्य नागपूरमध्ये आहो आणि मध्य नागपूरमधील जे अ, जनता आहे त्यांचे कुठले मुद्दे आहे आणि ते कुठल्या मुद्द्यावर मतदान करणार आहे ते जाणून घेण्यासाठी आम्ही अ, या ठिकाणी आलेलो आहोत. तुम्ही पण मतदान केलं का? ह्या युवकांचं मतदान झालेलं आहे.
Only B J P.
Only B J P.
Praveen भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
बिलकुल बिलकुल. अ, हे अ, बिलकुल स्पष्ट ते अ, सांगत आहेत ओनली बीजेपी म्हणून. तुमचं मतदान झालं?
हो, झालं.
काय म्हणजे मध्य नागपूरचं इकडे जोर कोणाचं तुमचं?
काही कल्पना नाही. आमचं वोटिंग इकडे ट्रान्सफर झालं नाही, त्यामुळे काही करू- बोलू नाही शकत आम्ही.
अच्छा, चला ठीक आहे. अ, नक्कीच हेच जाणून घेण्यासाठी आम्ही आलोय मतदार अ, मध्य नागपूरमध्ये की नेमकं ना हम प्रचार नहीं है, हम वोट करके आए हैं.
हम लोग पत्रकार हैं, पत्रकार हैं,
नहीं, प्रचार नहीं है, वोट करके आए हैं.
मीडिया हो, मीडिया हो तो ये है।
हाँ, मीडिया हो, वोट किया है.
हमने मैं भाजपा के योगी उत्तर प्रदेश के आदमी हूँ, वोट जाना चा, देना चाहता हूँ।
अच्छा, दीजिए दीजिए, वोट कर दीजिए, वोट कर दीजिए.
नहीं, वोट यहाँ बोलते कि यहाँ वो नहीं है, तुम्हारा लिस्ट में नाम नहीं है, तो नहीं तो मैं आधार कार्ड से मैं वोट देना चाहता हूँ।
हम्म. अच्छा, लिस्ट में नाम वैसा नहीं, लिस्ट में नाम नहीं आएगा तो वोट नहीं. तुम्ही झालं काय मतदान झालं दादा? या नाही, या इकडे या. आपण दादा अ, ज्यांनी ज- अ, काय मतदान केलं?
हमेशा जिंदाबाद जिंदाबाद।
रुको रुको, आपका वोट नहीं है, रुको, रुकिए रुकिए, आपका जिनका वोट का वोट है उनको पूछने दीजिए.
नहीं, वो
जाने का है अभी जा, अभी वोट देने जाने के है.
बरं, अच्छा, जा जा रहे जा रहे ना?
हाँ जी.
इधर ये कॅमेरा चालू है उधर में. काय मुद्दा काय राहील तुमचं मतदान करण्यात?
प्रवीण भाऊ, कमल, हम कमल वाले, प्योर हमारे पूर्वज.
अच्छा, प्योर ही है कमल वाले?
हाँ जी.
पिछले बार में भी दिए थे.
सब पि- पिछले बार क्या हमारी पीढ़ी देते आ रही है बीजेपी को.
तुम्ही हलबा है?
नहीं, सिंधी है.
अच्छा, सिंधी है, चलो ठीक है.
हम प्योर मोदी के फैन है.
बटोगे तो कटोगे, बटोगे कटोगे।
हाँ। कहाँ कट गए?
जहाँ सुमत वहाँ संपत नाना, और जहाँ कुमत वहाँ विपन नहीं डाला।
कितना कट गए ये तो बताइए.
हमेशा मेरा योगी सरकार।
अरे कटे कितने ये बताइए, अब तो कटे कितने ये बताइए.
हाँ, कटे पाकि खाते हिंदुस्तान का, खाते पाकिस्तान का, ये नहीं रहना तो इज्जत से रहो ना, पाकिस्तान भागो यहाँ से।
वो नहीं ना कटे ऐसा.
हाँ, ये मेरे मोदी सरकार की जिंदाबाद।
हम्म.
हाँ, ये उत्तर प्रदेश से हाँ, झूठ नहीं बोलता हूँ। योगी जी बाबा बुलडोजर, बाबा बुलडोजर बाबा, ऐसा नहीं मत करो
सीधा इशारा देता है ते म्हणजे रहना है तो ह्या हाच असेच जे मुद्दे लोक बोलतात ना, हे मुद्दे कुठेतरी बीजेपीला भारी पडताना अ, दिसत आहे.
और कोई माई का लाल।
म्हणजे उत्तर प्रदेश में गिर गई लोकसभा में भाजपा गिर गई,
अरे वो क्या गिर गई, भाजपा हमेशा जिंदा रहेगा.
बटोगे कटोगे बोलते तो गिर गई,
वो नहीं बटोगे नहीं, अयोध्या में थोड़ा गड़बड़ नहीं.
तो अयोध्या में भी गिरे ना, राम नहीं मिला ना उनको.
अभी फिर से कोई माई का लाल नहीं पैदा हुआ कि उनको गिराने का
हे मुद्दे खरं तर बीजेपीला असे मुद्दे बोलतात म्हणूनच भारी पडत आहे.
कोई मुद्दा नहीं है.
अ, नक्कीच अ, नक्कीच अ, जे बटोगे कटोगे हे मुद्दे आहे अ, आणि यहाँ रहना है तो तो कुछ असे मुद्दे येतात ना, हे जे आता मतदार बोलले, पण महाराष्ट्रामध्ये तसं नाही आहे.
सत्यमेव जयते.
तो व्यक्ती उत्तर प्रदेशमधला आहे आणि त्यामुळे बोलला. पण महाराष्ट्रातला मतदार जो आहे तो बीजेपीचा असो, काँग्रेसचा असो, अ, इतर वंचितचा असो, बहुजन समाज पार्टीचा असो, हे सुज्ञ मतदार आहे. ताई, तुम्ही मतदान केलं? मतदान झालं? बस बस यार, थोडं थोडं आपल्या ताईसोबत बोलूया. अ, महाराष्ट्रातला मतदार हा सुज्ञ मतदार आहे. कुठल्याही प- म्हणजे अ, जाती धर्मावर मतदान करत नाही, फक्त जो विकास करेल, डेव्हलप करेल त्याच्यावरच मतदान करतो. तुमचं मतदान झालंय? दाखवा बोट. दोघी दोघी पण दाखवा. नक्कीच मतदान अ, झालेलं आहे. तुम्ही कुठल्या मुद्द्यावर या ठिकाणी मतदान केलं?
आम्ही आम्ही आपल्या देशाचा विकास झाला पाहिजे हा आणि सगळ्यांना सगळ्या फॅसिलिटी सम ह्याच्यात मिळाल्या पाहिजे, हेच आमचं म्हणणं आहे.
बिलकुल बिलकुल. बरं, हा मुद्दा होता काय बटोंगे तो कटंगे या निवडणुकीत मध्य नागपूरमध्ये?
नाही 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 हा काहीच नाही.
नाही ना?
नाही नाही.
तुमचा काय मुद्दा होता ताई?
मुद्दा म्हणजे हाच आहे की बा हिंदुत्व घेऊन चाला तुम्ही सगळेजण आणि तुम्ही म्हणा मुसलमान हिंदू हे तर पाहिजेच नाही ना. हिंदू मुसलमान म्हटलं सगळ्यांनी इन्सानीच आहे ना.
भारतीय संविधानामध्ये सगळ्या जाती धर्माला समान अधिकार आहे.
समान अधिकार पाहिजे.
म्हणजे इथं मुन- हिंदू असो का मुसलमान असो, अमीर असो की गरीब असो, सारखे समान आहे.
तोच हा मुसलमान असो, गरीब असो,
म्हणजे मतदानाचा आजचा जो दिवस दिलेला आहे तो सगळे समान आहे.
समान आहे. ते आपापल्या मर्जीने म्हणजे असं जबरदस्ती नसते कोणाला पण.
असे जे मुद्दे आणतात बटोंगे की कटोंगे, तर याच्यामुळं काही आपल्या अ, देशामध्ये ध्रुवीकरण
तर प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असते ना, सगळे माणसाचे विचार सारखे नसते.
आता जे ते काका उत्तर प्रदेशचे बोललेले आहे, अशा नाऱ्यामुळे उत्तर प्रदेशमध्ये भारतीय जनता पार्टीला झटका पडला ना.
ते एका अर्थाने ते त्यांचं थोडं बरोबर पण आहे, कारण हिंदुत्व जागृत झाला पाहिजे.
कसं बरोबर आहे? तेच तर आपलं म्हणतो ना का आपला देश हा भारतीय संविधानावर चालतोय, कुठल्याही ग्रंथावर चालत नाही. म्हणजे अ, ज्या काही धर्माचे ग्रंथ आहे, बायबल असो, तुमचं कुराण असो की गीता असो की ब- धम्म बुद्ध त्याचा ग्रंथ असो, याच्यावर देश चालत नाही, देश संविधानावर चालतोय. अशा वेळेस हे मुद्दे जे येतात त्यावेळेस मग समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होण्याची शक्यता आपल्याला दिसत नाही का?
ते तर
हे मुद्दे असे पटते का मग?
तसं नाही म्हणा, सगळ्यांना घेऊन चालावं लागते, पूर्ण समाज घेऊन चालावं लागते, एकच समाज घेऊन नाही पकडून राहावं लागत ना.
हा, समाज घेऊन चालवला. ताई तुम्ही मतदान केलं? हो. या ना थोडं समोर या ना तुम्ही. नक्कीच नक्की ताई, आणखी ताई सोबत आप-, आपल्या ताई आहे, या इकडे थोडं, म्हणजे ट्रॉफिक जाम नाही झालं पाहिजे. तुम्ही मतदान केलं आहे, तुम्ही तुमचा मुद्दा काय होता मतदान करण्याचा?
काही नाही, आमचे जे कर्तव्य आहे ते आम्ही पार पाडलं.
नाही ते तर पार पाडाच लागते, पण नेमकं तुम्हाला काय वाटलं का बाबा आपण आता अनेक मुद्दे आहे, जसं डेव्हलपमेंट झालेलं आहे, महागाईचा मुद्दा आहे, बेरोजगारीचा मुद्दा आहे, लाडक्या बहिणीला पैसे मिळालेले आहे, असा तुमच्या मनात कोणता मुद्दा होता की तुम्ही वोटिंग केलं?
हो, आमच्या याच्यात कोणतंच हे नाही आहे म्हणा, आम्हाला काही कोणाचं म्हणजे कोणी पा काँग्रेस जे ए बीजेपी आहे, आपल्याला कोणीच कोणाला देत नाही. आपल्याला मेहनत करूनच खाणं आहे, मेहनत करूनच खाणं आहे.
ये ये
फक्त जे आपण भारतीय, आपण नागरिक आहो बा, हा नागरिक आहो इच्छा आहे म्हणून आपल्याला वोटिंग करण्याचं काम आहे.
भारतीय नागरिक वोट करा. ताईच बरोबर आहे, आम्ही इथले नागरिक आहोत आणि तो आमचा अधिकार आहे
अधिकार आहे आमचा, अधिकार आम्ही आमचा पार पाडला.
आणि हा अधिकार प्रत्येकाने पार पाडायला पाहिजे. पण बरेचसे लोक घरीच राहतात, मतदान नाही करत.
ह्या अधिकार नाही नाही, हे जे आपला जे आपला अधिकार आहे तो अधिकार पार पाडलाच पाहिजे, चाहे कोणी देवो नाही देवो, असं आहे आपलं, बरोबर आहे ना?
हम्म, बरोबर आहे. नाही, हे ताईचं नक्कीच एक ऐकून घ्या तुम्ही, कारण आपला मतदानाचा अधिकार आहे आणि तो अधिकार आपण बजावला पाहिजे. बरेचसे लोक मतदानाच्या दिवशी मतदानाला महत्व देतात, ते इतर कामाला महत्व देतात आणि लांब लांब लाईन आहे म्हणून ते मतदान करायला येत नाही.
नाही नाही नाही, आपण इच्छा हे नागरिक आहो ना, आपलं काम आहे हे वोटिंग करणं.
अशा वेळेस यायला पाहिजे. शंभर टक्के मतदान झालं पाहिजे असं कधी होतच नाही,
नाही झालंच पाहिजे, शंभर टक्केच्या वर तर झालं पाहिजे वाटतं.
असं असं होत नाही ताई.
नाही, बरोबर आहे ते तर बरोबर
म्हणजे पन्नास टक्के होईल, पंचेचाळीस होईल, पंचावन्न होईल, शंभर टक्के लोकांनी मतदान करायला पाहिजे, कुणालाही करा.
केलंच पाहिजे ना शंभर टक्के, बरोबर. कुणालाही काय
कोणाला पण करा, आपल्या इच्छेनुसार प्रश्न आहे, इच्छेचा प्रश्न आहे.
हा हा हा
कोणी असं नाही म्हणणार की याला द्या त्याला द्या, आपला इच्छेचा प्रश्न आहे आणि हा आपला जो कर्तव्य आहे ते पार पाडला पाहिजे.
आणखी नेते आहे का त्यांना त्यांच्यासोबत? दादा अशी या. असे कपडे असे दिसले म्हणजे आम्ही नेते समजतो. काय तुमचं नाव काय?
अनिल बोरकर.
अनिल बोरकर सर. बरं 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 बरं. काय म्हणते मध्य नागपूरमध्ये निवडणूक चालू आहे, पण शांततेत चालू आहे. तो एक आपल्या मध्य नागपूरचा एक चांगली गोष्ट आम्ही बघू राहिलो.
मध्य नागपूर सुसंस्कृत मध्य नागपूर आहे.
बिलकुल.
पूर्ण नागपूर शहरात सुसंस्कृत माणसाने भरलेला हा मध्य नागपूर आहे.
आणि याच मतदारसंघावर सर्वांची लक्ष लागले आहे.
हो असेल ना, चांगली गोष्ट आहे की आमचं म्हणजे ना पूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं नाव होत आहे की आमच्याकडे लक्ष आहे. आम्ही मध्य नागपूरचे नागरिक म्हणून आम्हाला याचा अभिमान सुद्धा आहे.
अभिमान आहे.
आणि आतापर्यंतचं जे पाहिलं एक वाजतापर्यंतचं तर एकतीस पॉईंट पासष्ट टक्के मतदान झालेलं आहे आणि ते फार मोठ्या प्रमाणात आहे.
बरोबर, मोठ्या प्रमाणात.
आणि थोडंसं आता एक अर्ध्या तासाचं वगैरे आपण रेस्ट कोणी जेवणारे वगैरे लोक काढले तर मला वाटते जवळपास सत्तर टक्क्याच्या वर यावेळेस मतदान जाणार.
हो
कारण की मतदारांमध्ये जी जागरूकता आहे, त्यांच्यामध्ये एक उत्साह आहे की काहीतरी आपण आपल्या राज्याकरिता आपलं, तर ते भारतीय संविधानाने दिलेला अधिकार आणि ते अमूल्य मतदान त्यांचं जे त्यांचा तो पूर्ण पूर्ण मताधिकार ते वापरत आहेत हे दिसून येत आहे.
बिलकुल मतदान आहे.
पण एकंदरीतच काय म्हणते आतापर्यंत जवळपास आता पावणे दोन वाजले आहे, एकतीस टक्के मतदान झालं आहे. टक्कर म्हणजे काय वाट म्हणते ते?
टक्कर म्हणजे काय
टक्कर म्हणजे काय,
आहे का नाही आहे?
आता तुम्ही आता बिलकुल बिलकुल टक्कर आहे, पण काय
टक्कर आहे, तिघांमध्ये टक्कर आहे. कोण याच्यामध्ये हात मारेल याच्यात काही सांगतात तिघांमध्ये असं आम्ही परफेक्ट सांगत नाही, कोणी मारू शकतात याच्यात काही.
ठीक आहे. कोण कोण तिघात कोण? म्हणजे अपक्ष पण रेसमध्ये आहे का?
हो हो हाय, बरोबरीची टक्कर आहे तिघांमध्ये,
आता कसं आहे,
तिघांमध्ये बरोबरीची टक्कर आहे.
बरोबरीची टक्कर आहे.
हो ना?
हा आजचा आजचा मतदार जागरूक आहे.
हो बिलकुल.
आजचा मतदार पाहत आहे की आमच्या सोयी सुविधानुसार जे काम जिथे जिथे दिसतील तिथे तो मतदार आपलं मतदान देणार आहे. आणि आजच्या कार्य या दहा वर्षाच्या कार्यकिर्दीमध्ये पाहत होतो आपण विकास जिथे नाही तिथे मोठ्या प्रमाणात होत आहे. आणि आणि मला महागाई यायचं ना, का बरं नाही होणार?
विकासही आहे, महागाई आहे.
आपण त्यावेळेला आपल्याला पाचशे रुपये एखाद्या बेलदाराला तीनशे रुपये रोजी मिळत होती, आज सातशे मिळते ना. मग महा हा
पण बरेचसे आम्ही लोकांना भेटलो आहे, जसं एटीएम वर सिक्युरिटी गार्ड करणार आहे, मेडिकलमध्ये सिक्युरिटी गार्ड करणार आहे, अशा लोकांना थोडंसं पगार त्यांना फारच कमी आहे महागाईच्या नुसार, कारण हे लोक म्हणजे त्रस्त आहे थोडे. महागाईच्या नुसार मला पगार पाहिजे होता, सात आठ हजार, नऊ हजार, दहा हजार असा पगार आहे. त्यामुळे मग कसं आपण त्याची तुलना करू शकतो?
तुमच्या माध्यमातून हा विषय नाही का खरोखर घरोघरी पोचला पाहिजे आणि सरकारपर्यंतही पोचला पाहिजे. माझी तुमच्या तुमच्यासोबत सहमती या विषयावर.
बिलकुल, नक्कीच नक्कीच महागाई आहे आणि कुठेतरी नक्कीच महागाई जर वाढत असेल ना तर सर्वसामान्य गरीबाचा रोजगार सुद्धा, मजुरी सुद्धा वाढायलाच पाहिजे.
हा.
म्हणजे आपण तेव्हा समजू की संबंध.
नाही, मजदुरीचा विषय आहे तो वाढलेलाच आहे. पहिले आपल्याला कसं आहे, तीन हजार चार हजार रुपयामध्ये आपण लोकांच्या दुकानामध्ये लोक काम कराय, आज दहा हजार पेक्षा कुठेही लोक कामाला नाही.
दादा मी तुम्हाला सुद्धा एक प्रश्न, सरकारकडून अनेक आपल्या योजना यावेळेस भरपूर योजना आलेल्या आहे. जसं अन्नधान्य एकदम फ्रीमध्ये देण्यात आलेलं आहे, लाडकी बहीण सारखी योजना फ्रीमध्ये आणण्यात आलेली आहे. दोन्ही पक्षांनी, महायुती असो की महा महाविकास आघाडी आहे, त्यांनी सुद्धा मोठे आश्वासन दिले का आम्ही तीन हजार लाडक्या बहिणींना देऊ, पुन्हा मग शेतकऱ्यांसाठी असं करू, शेतकऱ्यांसाठी सगळे असे म्हणजे फुकटच्या योजना जे आहे ह्या लोकांपर्यंत पोहोचू राहिले. काय वाटतं तुम्हाला, ह्या जर लोकांच्या अशा योजना जर देण्यात आल्या तर लोकांना अशी सवय बेकार लागेल ना फुकटच्या योजना घ्यायची?
असं आहे, माझं नाव आशिष बबनरावजी कटारे. महायुतीने जी निर्णय घेतलेले आहे येत्या पाच सहा महिन्याच्या आतमध्ये आणि लाडली बहिणाच्या योजनेच्या माध्यमातून लोकांना पैसे मिळालेले आहे, महिला त्याच्यामुळे उत्साहित आहे. भारतीय जनता पार्टी, काँग्रेस, शिवसेना आणि जे Sharad Pawar N C P, Sharad पवारची जे एन सी पी सोडा, अजितदादाची जे एन सी पी आमची महाविका महायुतीमध्ये जे आहे, या महा महायुतीच्या माध्यमातून अनेक योजना पार पाडण्यात आल्या आणि त्या ज जनतेपर्यंत पोहोचवण्यात आल्या. तर याच्यामध्ये मला पूर्ण खात्री आहे की येणाऱ्या वीस तेवीस तारखेला महायुतीचे सरकार येणार हे नक्की ठरलेलं आहे. कारण की जागरूक नागरिक
नाही, योजनाच्या संदर्भात बोलू राहिलो.
आहे मी एक एका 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 प्रश्नात उत्तर देतो.
सरकार कोणाचं असो, सरकार कोणाचं असो,
या देशाला सर्वात जास्त जास्त आर्थिक बळ देते ते महाराष्ट्र, आणि महाराष्ट्राकडे महाराष्ट्र देते म्हणून हा देश चालतो. महाराष्ट्राकडे इतका पैसा आहे की जर आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही पंधराशे नाही एकवीसशे दिले तरी त्या बजेटमध्ये कुठेही हे पडणार नाही, कमतरता लागणार नाही आणि नक्की ते चालू राहणार आहे.
या या
अभी आप जो योजना के बारे में बोल रहे हो तो ऐसा है कि महायुति सरकार ने जो अभी योजनाएं निकाली है वो धरातल पे उतारी भी है और महाविकास आघाड़ी जो है, आज कांग्रेस देखो तो हर योजनाओं को अपने राज्य में इलेक्शन के पहले लागू तो करती है पर उसको धरातल पे उतारती नहीं है राज्य गवर्नमेंट रहने के बाद में। तो कम से कम ये
नहीं ना, उधर में दिए ना साउथ के इसमें तीन तीन हजार रुपए दे रहे ना कांग्रेस की सरकार,
वो तो अभी इनकी योजना लाडली बहना की योजना देखे, उसके पहले और कई राज्यों में उन्होंने नहीं किया है।
उसके पहले दिया है।
कई चीजें आप देखो तो पुरानी पेंशन उन्होंने
नहीं, मेरा कहने का मतलब वो नहीं है, ऐसे फुकट का अगर मिलते रहे लोगों को तो आदत गिर जाएगी लोगों को लेने की, ये बात कर रहा हूं मैं, है ना?
नहीं, आप वो बात आपकी सही है पर अभी जरूर
उससे अच्छा रोजगार दीजिए, हर घर में एक नौकरी दीजिए।
नहीं, रोजगार तो है ना, जैसा आप बोल रहे थे कि भाई अभी नौकरी अब सबको इतनी गवर्नमेंट तो नौकरी दे नहीं सकती है,
नहीं ना, नौकरी नहीं है ना। बोले थे ना मोदी जी ने पिछले बार में दो करोड़ को देंगे करके,
अब वो ठीक है, पर कम से कम धरातल पर जो महंगाई का मुद्दा उठा रहे तो लोगों की उतनी,
अनाज मिल रहा है लोगों को। खेती में अभी हम घूम के आए ना, खेती में काम करने के लिए मजदूर नहीं मिल रहे क्योंकि उनको फोकट का अनाज मिल रहा है।
मैं ये बोल रहा हूँ कि जैसा अभी लोगों ने महंगाई का मुद्दा उठाया, ठीक है, अब मैं उस वक्त समझ लो पाँच हज़ार की नौकरी करता था, आज मेरा पेमेंट बाईस हज़ार रुपये है, तो कम से कम सैलरी भी तो बढ़ी है ना। अब लोगों की ज़रूरतों के खर्चे भी है।
कुछ लोगों की बडी है पण कुछ लोगों की नहीं मिल। काका तुमचं तुम्ही मतदान झालं काका?
हो.
अच्छा, बोट दाखवा असं, हे असं माझ्याकडे नका दाखवू, कॅमेऱ्याकडे दाखवा. हे काका सुद्धा मतदान करून आलेले आहे. ऐकलं ना तुम्ही काय म्हणाले सगळे लोक, आहे ना?
हा,
बरोबर आहे त्याचं?
सगळेजण आपापल्या परीने बोलतात.
ये बात आपापल्या परीने बोलतात, आपापल्या पक्षाच्या ऐकून बोलतात. तुम्ही सर्वसामान्य, तुम्ही कोण्या पक्षाचे आहे का? पक्षाचे नाही ना, असेच लोक आम्हाला पाहिजे. तुम्हाला काय वाटते यावेळेस मध्य नागपूरमध्ये?
मध्य नागपूरमध्ये आता माहीत पडेल कोण येते कोण नाही.
तुमचा एक अंदाज, अनुभव.
नाही, असं काही सांगता येत नाही नक्की.
हो, पण टक्कर आहे का?
टक्कर आता बा तिघामध्ये आहे म्हणतात लोक म्हणतात
तिघामध्ये आहे, तिघामध्ये आहे का? पुणेकर टक्कर देऊ राहिले का?
म्हणतात
हम्म,
पुणेकर म्हणतात, परंतु आता आहे पुणेकर आहे, समाज आहे, त्यांच्यामुळे होऊ शकतं.
ठीक है, दीदी से भी बात करेंगे. आओ इधर आओ, आओ ना. वोटिंग की है
जा रही थी अभी.
अभी? वोटिंग करने जा रहे क्या? तुम्हारा क्या मुद्दा रहेगा? वोटिंग करेंगे, बटन दबाएंगे तो?
वोटिंग क्या रहेगा मुद्दा बोले तो आप जब वो गुप्त रहता, हम बताते नहीं कोई को.
नहीं, गुप्त रहता वो बात बराबर है, मैं वो नहीं पूछ रहा हूँ गुप्त रहता, मगर किस मुद्दे को लेकर वोटिंग करेंगे आप? मुद्दे मतलब बेकारी बेर, हाँ हाँ वही बोल रहा हूँ,
गरीबी हटाओ, गरीबी हटाओ, महंगाई कम करो, है क्या नहीं?
हाँ हाँ
और जो गरीब लोग हैं उन लोगों पे ध्यान दो, ऐसा ये बात है और कुछ बात <laughs>
हाँ हाँ वही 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 ये मुद्दे को लेकर आप वोटिंग नहीं.
नक्कीच अ, आम्ही मध्य नागपूरमध्ये आहो आणि मध्य नागपूरमध्ये जे आहे अ, एक काट्याची टक्कर या ठिकाणी अ, होताना या ठिकाणी दिसत आहे. अ, भारतीय जनता पार्टी, काँग्रेस आणि अपक्ष सुद्धा या ठिकाणी मैदानमध्ये आहे. पण मात्र नक्कीच अशा अटीतटीच्या अ, निवडणुकीमध्ये अ, आता तेवीस तारखेला कोणाकडून निकाल लागते हेच बघण्यासारखे आहे. तर नक्कीच तेवीस तारखेची वाट पहा आणि तेवीस तारखेला निकाल लागेल आणि मध्ये नागपूरचा आमदार कोण बनणार हे तेवीस तारखेला स्पष्ट होणार आहे. पण तोपर्यंत तुम्ही बघत राहा W H news I B M T V nine. धन्यवाद, नमस्कार.